नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 त्यामधील प्रकरण 9 कार्बनी संयुगे याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण कार्बनी संयुगांचे रासायनिक गुणधर्म या घटकाचा अभ्यास करणार आहोत. या घटकाच्या अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी थोडे आठवामध्ये त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत, तर आता आपण त्या प्रश्नांची उत्तरे बघूयात आणि मग पुढे ह्या घटकाच्या संदर्भात माहिती घेऊयात. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे थोडे आठवामध्ये त्यांनी पहिला प्रश्न विचारला आहे, कोणत्या घटकामुळे बायोगॅसचा इंधन म्हणून उपयोग होतो? तर इथे मिथेन वायूमुळे. मी इथेच उत्तर दिले कारण छोटंसं आहे म्हणून. त्यानंतर मूलद्रव्यरूपी कार्बनच्या ज्वलनाचे कोणते उत्पादित तयार होते? Carbon dioxide. आणि बायोगॅसचे ज्वलन ही अभिक्रिया उष्माग्राही आहे की उष्मादायी? तर ती अभिक्रिया आहे उष्मादायी, कारण ज्या अभिक्रियेमध्ये उष्णतेचे शोषण होते त्या अभिक्रियेला उष्माग्राही अभिक्रिया म्हणतात आणि ज्या अभिक्रियेमध्ये उष्णता उत्सर्जित होते त्या अभिक्रियेला उष्मादायी अभिक्रिया म्हणतात. तर हे आपण हे प्रश्न बघितलेत. तर आता कार्बनी संयुगांचे रासायनिक गुणधर्म, तर त्यातला पहिला गुणधर्म आहे ज्वलन. तर कार्बनी संयुगांचे रासायनिक गुणधर्म पाहताना प्रथम ज्वलन हा गुणधर्म पाहू. आपण मागील इयत्तेत पाहिले की विविध अपरूप स्वरूपातील कार्बन ऑक्सिजनच्या उपस्थितीत पेटवला असता त्याचे ज्वलन होऊन उष्णता व प्रकाश बाहेर फेकले जातात आणि कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतो. हायड्रोकार्बन तसेच कार्बनच्या बहुतेक सर्व संयुगाचे ऑक्सिजनच्या उपस्थितीत ज्वलन होते तेव्हा उष्णता व प्रकाश बाहेर फेकले जातात आणि कार्बन डायऑक्साईड व पाणी ही सामायिक उत्पादिते तयार होतात. काही ज्वलन अभिक्रिया पुढीलप्रमाणे आहेत. C अधिक O2, CO2 अधिक उष्णता व प्रकाश म्हणजे कार्बन बरोबर ऑक्सिजन, CH4 म्हणजे मिथेन बरोबर ऑक्सिजनचे दोन मॉलिक्यूल, 2 O2, CO2 अधिक 2 H2O अधिक उष्णता व प्रकाश आणि इथेनॉल बरोबर 3 ऑक्सिजनचे मॉलिक्यूल म्हणजे CH3 CH2OH ethanol अधिक 3 O2 म्हणजे 2 CO2 अधिक 3 H2O अधिक उष्णता व प्रकाश. आता इथे जरा डोके चालवामध्ये प्रश्न विचारला आहे, LPGमध्ये प्रोपेन C3H8 हा एक ज्वलनशील घटक असतो. प्रोपेनच्या पूर्ण ज्वलनाची अभिक्रिया लिहा. तर C3H8 gas अधिक 5 O2 gas अधिक 3 CO2 अधिक 4 H2O अधिक उष्णता ही काय आहे? प्रोपेनच्या पूर्ण ज्वलनाची अभिक्रिया आहे. आता इथे त्यांनी आपल्याला एक करून पाहूयामध्ये कृती सांगितली आहे. त्यासाठी साहित्य बघा, बनसेन बर्नर, कॉपर गॉज म्हणजे दांडा असलेली तांब्याची जाळी, धातूची पट्टी इत्यादी, रासायनिक पदार्थ इथेनॉल, ॲसिटिक आम्ल, नॅफ्थॅलिन. आता कृती काय करायची आहे? स्वच्छ व कक्ष तापमानाच्या कॉपर गॉजवर वरीलपैकी एक रासायनिक पदार्थ त्याचे 3-4 थेंब किंवा चिमूटभर भुकटी टाका आणि कॉपर गॉज बनसेन बर्नरच्या निळ्या ज्योतीमध्ये धरा व निरीक्षण करा. ज्वलनामुळे धूळ काजळी तयार होताना दिसते. दिसते का? पदार्थाचे ज्वलन होत असताना त्याच्या ज्योतीवर धातूची पट्टी धरा. त्या पट्टीवर थर जमतो का? कोणत्या रंगाचा? वरीलपैकी इतर रासायनिक पदार्थ वापरून हीच कृती पुन्हा करा. आता वरील कृतीमध्ये इथेनॉल हे संपृक्त कार्बनी संयुग आहे, तर नॅफ्थॅलिन हे असंपृक्त संयुग आहे. सर्वसाधारणपणे संपृक्त कार्बन संयुगे जळताना स्वच्छ निळी ज्योत देतात, तर असंपृक्त कार्बन संयुगे पिवळ्या ज्योतीने जळतात व काळा धूर सोडतात. या काळ्या धुरामुळे वरील कृतीमध्ये धातूच्या पट्टीवर काजळीचा थर जमला. रेणुसूत्रांची तुलना केल्यावर दिसते की असंपृक्त संयुगांमध्ये कार्बनचे प्रमाण संपृक्त संयुगांच्या मानाने जास्त असते. त्यामुळे असंपृक्त संयुगाच्या ज्वलनाच्या दरम्यान न जळलेले कार्बनचे कणसुद्धा तयार होतात. ज्योतीमध्ये हे तापलेले कार्बन कण पिवळा प्रकाश देतात व त्यामुळे ज्योत पिवळी दिसते. मात्र ऑक्सिजनचा पुरवठा मर्यादित केला तर संपृक्त संयुगाच्या ज्वलनाने सुद्धा पिवळी ज्योत मिळते. आता त्यांनी इथे तुम्हाला तुलना करायला सांगितली इथेनॉल आणि नॅफ्थॅलिनमधील कार्बन अणूंचे प्रमाण. आता इथे करून पहा, म्हणजे बनसेन बर्नर पेटवा. बर्नरच्या तळाचे असलेले हवेचे भोक त्यावर फिरणाऱ्या पातळ कड्याच्या साहाय्याने उघडा व बंद करा. पिवळी व काजळीयुक्त ज्योत केव्हा मिळते? निळी ज्योत केव्हा मिळते? हे बघा, हे या प्रश्नाचं उत्तर आहे.